महिला वर्ग एक काम करत जाता बरं का, जर शेजारी पाजारी काही कामानिमित्ताने कीर्तनाला येऊ शकले नसतील तर हा दृष्टांत घरी तुम्ही ते काय लावता सकाळी सकाळी त्या साड्यांना टिकल्या, जशा साडी लावता तशा डोक्याला लावत जा. जितकं मोठं कुंकू तितकं नवऱ्याचं आयुष्य जास्त असं पहिले लोक म्हणायचे. म्हणून पहिल्या म्हाताऱ्या कुंकू लावायच्या आणि म्हातारे लोक व्हायचे. आता टिकली दिखत नाही, नाव बी दिखत नाही. आणि टिकली कधी बी चिटकाळाने नाही. हे शास्त्र सांगतोय. कपाटले कोठे बी रास. टिकली म्हणजे नवरा, टिकली म्हणजे समजे ना? आई बरोबर समजे की तुले भलता खतरनाक आहे त्या. अरे भाऊ तू दल्ला जाय रे. अरे आपण नाही सांगायचं तर कोणी सांगायचं? आता तर हिंदू जागतोय. मैं हिंदू जगाने आया हूं, मैं हिंदू जगा के जाऊंगा, है की नाही? राजा आणि राणी चांगला आनंदात विहार करत होते. आपुलिया हिता जो असे जागता. पण हित जर तुम्हाला कळत नसेल तर हित कळण्याकरता किंवा कळवून देण्याकरता जीवनामध्ये चांगली व्यक्ती जीवनात असणं गरजेचं आहे. मग ती साधू असेलच असं नाही, ती आपली आई असू शकते, पत्नी असू शकते, भाऊ असू शकतो, कोणी असू शकतं. फक्त आपल्यातले परके आणि परक्यांमध्ये आपले जितक्या लवकर ओळखता आले तितक्या जीवनाचा लवकर उद्धार होतो. नाही तर नंतर कळतं की आपण सापले दूध पाजी आणतो. आलं का लक्षात? तुम्ही हजार वेळा एखाद्याच्या कामामध्ये पडत असाल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही इतकं हे करतोय, आमचं याच्याने हेत होईल, अजिबात नाही. लाईट बंद केला का सावली पडून जाते. लोकांचं काय घेऊन बसलात तुम्ही? फक्त कर्म करत चला, फळाची अपेक्षा करू नका. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अर्जुन म्हणतोय देवाला, देवा अरे एवढं मोठं युद्ध करून हे सगळे माझे, हे आजोबा पंजोबा, माझे नातेवाईक, जवाई, चुलत भाऊ, मामा, अरे यांना मारून मला काय भेटणार आहे देवा? तेव्हा देव सांगतो काही भेटण्यासाठी यांना मारायचं नाहीये, तर धर्माच्या स्थापनेसाठी मारायचंय. एक श्लोक आपल्या पोरांच्या डोक्यात घातला इंग्रजांनी, अहिंसा परम धर्मो. अहिंसा हा धर्म आहे, अजिबात नाही. हा अर्धा श्लोक आहे, अर्धा श्लोक आहे. अहिंसा परमधर्मो हा अर्धा श्लोक आहे. याच्या पुढचा श्लोक कृष्ण परमात्मा गीतेमध्ये सांगतो, अहिंसा परमधर्मो हे खरं आहे, पण धर्मासाठी धर्मो हिंसा तथैवच. धर्मासाठी हिंसा करणं, आपल्या भारत मातेवर, आपल्या आईवर किंवा आपल्या लोकांवरती जर कोणी हात टाकायला येत असेल तर त्याचा हात काटणं हा सुद्धा धर्म आहे. हे मी सांगत नाही, हे कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतोय. पुढे आहे का आता गुणगुण नकर जा.
राजाने राणीवरती इतकं प्रेम, इतकं प्रेम, इतकं प्रेम, आंधळा झाला होता. तेव्हापासून म्हण पडली प्यार अंधा होता है, प्यार अंधा नहीं होता है, तुला डोळ्या फुटी जायला होता. ते नंतर समजलं. एक दिवस काय झालं माहितीये का, राजाला झोप येत नव्हती. राजा या हाताहून त्या हातावर, त्या हाताहून या हातावर. राणीला फार झोप येत होती आणि हा वडवड करत होता. राणीला असा राग आला पण बोलू शकत नाही, शेवटी राजा आहे. एक दिवस झालं, 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, 8 दिवस झाले, याचं तेच गराणं चालू आहे. हा एक दिवस त्या जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेला आणि तितक्यामध्ये या राणी साहेबांनी प्रधानाला बोलवून घेतलं. जरा चिंतन लक्ष देऊन ऐकजा, कारण गोकुलधामची मंडळी आणि आजूबाजूचा जो परिसर या ठिकाणी जरी कीर्तनाला आलेला असला, मला सुरत मधलं बाकीच्या ठिकाणचं माहीत नाही, पण या ठिकाणचं मला इतकं माहिती की नक्कीच लोक ज्ञान ऐकण्यासाठी येतात. पण सुरुवातीला फाउंडेशन बनवण्यासाठी विनोद केले, त्याच्यासाठी मला माफ करा. राजाला कंटाळून राणीने त्या प्रधानाला बोलवून घेतलं आणि सांगितलं की प्रधानजी, बऱ्याच दिवसाकडनं मी तुमच्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, ऐका ना, माझ्याशी लग्न करा. कोण म्हणते? राणी. नवरा कुठे गेलाय? जंगलामध्ये. याने सांगितलं की राणी साहेब असं नाही शक्य हो, मी प्रधान आहे. अरे प्रधान जरी असला तरी काय झालं, राजा, अरे राजा जिवंत आहे, मारून टाकू त्याला. वा. आणि याचा आंधळ प्रेम, मन बायकोसारखी बायकोच नाही. CCTV लावता तर समजतं कुठं. त्याच्यानंतर सगळा प्लॅन ठरला. प्लॅन असा होता, राजा रोज दाढी करायचा आणि पूर्वेच्याकडे काही जिलेट ब्लेट नव्हतं, वस्तारे होते. कसे होते? वस्तारा. आणि मग त्या इकडे माझ्याकडे पहा तुम्ही, तिकडे डोळे मारताय, इकडे पहा. हा प्लॅन असा होता की राजा दाढी करायला बसला का नावी दादाला सांगायचं, वस्तारा करत असताना मानेवर दाढी करता करता गप्पा गोष्टींमध्ये फक्त एक वेळा तो फिरवला का राजा, न्हावी दादा म्हणे मी मेलो तरी असं काम करणार नाही. लगेच 2 कोटी त्याच्या अकाउंटला क्रेडिट झाले. अहो ते लगेच वस्तारा घेऊन तयार होई गया. पैसा आहे, पैसा सगळं काही करू शकतो जीवनामध्ये.
आणि मग ठरल्याप्रमाणे आता राजा जंगलामध्ये गेलो होता. राजाला तहान लागली. तहान लागल्याच्या नंतर एका नदीजवळ तो थांबला. नदीजवळ थांबल्याच्या नंतर त्याने हातामध्ये ओंदळभर पाणी घेतलं, तोंडावर मारलं आणि तोंडावर मारल्याच्या नंतर प्रताप असा घडला, त्याची झोप उडाली आणि अगदी 10 फुटावरती एक दगडावर नदीमध्ये बगडा बसला होता आणि बिलकुल त्या नदीच्या तिकडच्या काठावरती एक साधू बसलेला होता. साधूचं लक्ष बगड्याकडे, साधूचं लक्ष बगड्याकडे, राजाचं लक्ष साधूकडे. येते का लक्षामध्ये? लक्ष देऊन ऐकलं बरं का, दृष्टांत फार महत्वाचा आहे. त्या बगड्याने काय केलं माहितीये का, त्या दगडावरती अशी चोच घासायला सुरुवात केली. साधूचं लक्ष कोणाकडे होतं? बगड्याकडे. आणि राजाचं लक्ष कोणाकडे होतं? हा, तुमचं लक्ष कोणाकडे आणि माझं?
बोलूच देवत नाही त्या. बरोबर बोलले तुम्ही. खरं वैद्य सगळा बापले घाबरा नाही, खरं बोलवतं सगळं मायले आई बोलतं पाठ येतो ना. पुढे ऐका आता.
जसं त्या बगड्याने चोच घासली आणि साधूच्या अंतकरणातला कवी जागा झाला आणि साधू बगड्याकडे पाहून म्हणतो घस घसा घसी.
राजा म्हणे साधू असा कस काय घस घसा घसी, आपल्या देखील बोल ना म्हणे, आपण तर काहीच घासलं नाही म्हणे. तितक्यात त्या बगड्याने काय केलं, चोच गरम झाली, पाण्यात टाकली, परत पाणी घेतलं आणि परत घासली. साधूने तेही वर्णन केलं,
ऊपर डाले पाणी.
आणि तो कशासाठी चोच पाजवत होता? काय खायचं होतं त्याला? काय खायचं होतं? मासा. काय खायचा होता? कोण आला? कोण आला? बगडा काय खातो? आटे कितला बगडा निघतील? लक्ष द्या का.
गस घसा घसी ऊपर डाले पानी, तेरे मन में क्या है मैंने सब जानी.
राजा म्हणे गण साधू भेटणार म्हणे, पण असा गस घसा घशीवाला नाही भेटणार म्हणे. तो तिथलंच लिसन करू ना, घस घसा घसी ऊपर डाले पाणी, तेरे मन में क्या है मैंने सब जानी. इकडे काय प्लॅन झाला होता? सकाळी उठल्याबरोबर हा राजा मस्तपैकी आला, शेविंग क्रीम वगैरे लावण्यात आली आणि तितक्यामध्ये आता राजाला रात्री मस्त झोप लागली होती, कारण मंत्र उच्चारण केलेलं होतं. मस्तपैकी आता न्हावी दादा आला, न्हावी दादाने तो गोटा घेतला, गोट्यावर मस्तपैकी त्याने वस्तारा घासायचा आवाज केला आणि जसा घासायचा आवाज आला तसं याला परत तेच आठवलं की घस घसा घसी. आणि राजाच्या मुखातून शब्द पुटपुटले, साधूने जे कानात टाकले होते ते बघितलं सुद्धा नाही न्हावी दादाकडे, फक्त मुखातून शब्द बाहेर काढला, घस घसा घसी. आता याला असं वाटलं योगायोग असू शकतो. त्याने लगेच आपल्या बादलीतलं पाणी घेतलं आणि त्या वस्ताऱ्यावरती टाकलं. राजा त्याच्याकडे पाहून म्हणतो ऊपर डाले पाणी. याला असं वाटलं असले का दांगडो माहीत पडे गेला आपला. पण तरी सुद्धा त्याने 2 कोटी क्रेडिट झालेले होते. पैसा काही करू शकतो. त्याने शेवटी घाबरत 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 थरथर त्या हाताने त्या राजाच्या त्या दाढीपर्यंत ते वस्तारा आणला आणि तितक्यात राजाने सांगितलं तेरे मन में क्या है मैंने सब जाने. काय झालं असेल पुढे? काय झालं? वस्तारा फेकून दिला, बटकात टाक, पाय धरले. राजाजी मला काहीच घेणं देणं नव्हतं, तुम्ही जंगलात गेले, प्रधानाने मला बोलून घेतलं, तुम्हाला मारायचं होतं, त्यास लपड चालू आहे, मला काही संबंध नाही.
क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, 4 दिन की दुनिया में 2 दिन का मेला. मान मेरा कहना नहीं तो पछताएगा, ये मिट्टी का खिलौना मिट्टी में मिल जाएगा. तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया बंदे खाली हाथ जाएगा.
दृष्टांत संपला, कीर्तनही 50% संपलं. खरं खरं सांगा, उपदेश बगड्याला होता का राजाला होता? पण सहज बोलले तरी हित जाग झालं, प्राण वाचला. मग सहज साधूची संगत झाली तरी तुमचा प्राण वाचू शकतो. मग तुम्ही जर मुद्दाम साधूची संगत केली तर
संतन के संग
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी. तेरी अच्छी बनेगी. तेरी अच्छी बनेगी. तेरी अच्छी बनेगी.
म्हणून गोकुलधाम सोसायटीमध्ये या बोरसे परिवाराच्या निमित्ताने जरी कीर्तन ठेवलेलं असलं तरी तुम्हाला आज एक सुवर्ण संधी आहे. जीवनामध्ये जर सुखी व्हायचं असेल तर एक गोष्ट टाळा. लक्ष देऊन ऐकताय ना? जीवनात जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर फक्त एकच गोष्ट टाळा, कोण काय करतंय, कोण कुठं जातंय याच्याकडे लक्ष देऊ नका. स्वतःचा उद्धार बघा. आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडावेगी. कोणाच्या जीवनात काय चाललंय, कोणाच्या घरात काय शिजतंय याच्यात वेळ घालवण्यापेक्षा आपल्या घराचं डेव्हलपमेंट कसं होईल याच्याकडे लक्ष घाला. याच्यात याच्या चुका शोधण्यापेक्षा आपल्यातल्या चुका कशी कमी करता येतील याच्याकडे लक्ष घाला. याच्या त्याला खाली कसं पाडता येईल याच्यापेक्षा आपल्याला कसं वर जाता येईल याच्याकडे लक्ष घाला. जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आलं का लक्षामध्ये? आपला हित बघा.
लोक काय करतात माहितीये का? लोक काय करतात, सगळ्या जगाला नाव ठेवत बसतात. आवश्या तो तसा तो तसा. तुम्ही आरशा समोर उभे राहा, आरसा सांगेल बट्टात मा बेकार तू. जिंदगी भर बस एक ही भूल करते रहे, जरा गौर से सुनना. जिंदगी भर बस एक ही भूल करते रहे, धूल हमारे चेहरे पे थी और हम आईना साफ करते रहे. आपला चेहरा घाणीने भरलेला होता आणि आपण आरसा कितीही क्लीन केला तरी तुमचा उद्धार होणार नाही. म्हणून अंतकरण शुद्ध करा. शबरी मातेला रामचंद्र भेटण्यासाठी आले होते. महिला वर्ग खरं खरं सांगा, शबरी मातेच्या हातचे गुलाबजामुन खाल्ले का नाही?
तुम्ही हाच म्हणणार ना, गुलाबजामुन होतात का तडे? तुम्ही कसं काय म्हणणार ना? म्हणून मला तुम्हाला भरोसा नाही. गुलाबजामुन ते रंगी जायलेत कीर्तन.
काय खाल्ले? काय खाल्ले? बोर. कुठून आणले होते? Dindoli bus stand. कुठून आणले होते? तोडले ना, तोडून आणले ना. हा, बोरं तोडून आणले. महिला वर्ग खरं खरं सांगा, डायरेक्ट दिले का उष्ट दिले ना? उष्ट करण्याच्या मागचा भाव चांगला होता. माझ्या देवाला आंबट लागता कामा नये. लोक म्हणता भाऊ लबाड असली दुनिया आहे, देव बी काही आडा येत नाही, आणि तू आडा चालस त्यांना काय? देव येत नाही? कोण म्हणतं देव येत नाही? अरे तुमच्यात ते पोटेन्शियल नाही. 16 सोमवार गेले एका बाईने आणि पोट दुखायला लागलं, पोट दुखणार बेलाचं पान खाल्लं. टीव्हीत ऐकलं होतं, अगर आप बेल का पत्ता खाते हो तो आपका पेट अच्छा हो जाएगा. म्हणजे बठ्ठा MD बेकार आहे. छोटासा आजार असेल तर ठीक आहे, पोट दुखायला एलपेंडीचं पोट दुखायला लागलं नाही, 5 किलो बेलना पाना खाई गए. डॉक्टरले समजणे ऑपरेशन करू का बेलना पाणी बाहेर काढू? नाही म्हणजे बाबाजीने बताया था, पण इथलं सांगितलं होतं का बाबाजीने? एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवा, अरे जास्त पाणी पिले ना तरी मरू शकता, पाणी सुद्धा विष आहे, ज्याला जल आपण जीवन म्हणतो ना, पण अति झालं का तुमचा नाश होणार आहे. म्हणून विनंती आहे, स्वतःचा उद्धार जर तुम्हाला करायचा असेल तर प्रत्येक गोष्टी तुम्ही मर्यादित केली पाहिजे. अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भयाला, अति काम ते कोणतेही नसावे, सर्व काही ते प्रमाणात असावे. सगळ्या गोष्टी तुम्ही प्रमाणात करा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कोणतीच गोष्ट अति करू नका, अति केले का तुमचं हित होणार नाही. आणि अति न करता जो आपल्या मार्गावरती योग्य प्रकारे मार्गक्रमण करतो तो हितासाठी जागा असतो, आणि जो व्यक्ती हितासाठी जागा असतो धन्य माता पिता तयाचिया. मग महाराज हे धन्य माता पिताची उपमा तुम्ही ज्यांना दिली यांचा काही विशेषत्वाने काही अलंकार सांगता येतील का? तर अभंगाचं दुसरं चरण.
हा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
होती जे.